भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. भाग दोनशे चार. स्वामी समर्थांच्या लीला विलक्षण असायच्या. जितका आपण त्यांचा खोलवर विचार करायला जावे तेव्हा लक्षात येते की फक्त परमेश्वरच या अतर्क्य लीला करू जाणे. भोवती जमा झालेले स्वामींचे भक्त ह्या अतर्क्य कोटीतल्या लीला प्रत्यक्ष अनुभवत होते. आश्चर्याला जिव्हा फुटाव्या असे खेळ स्वामी नित्य करीत राहायचे. स्वामींचे परमभक्त तर स्वामी जे काही सांगतील ते ते करायचे. भक्तांना एक खात्री होती की स्वामी परब्रह्माचे साकार रूप आहे. एकदा काय झाले, रामचंद्र नावाच्या त्यांच्या भक्ताच्या अंगणात जी विहीर होती त्या विहिरीच्या कठड्यावर स्वामी आसन मांडी घालून बसले होते. गावोगावचे भक्त स्वामींभोवती दर्शनासाठी जमा झाले होते. रामचंद्र हा स्वामींचा परमभक्त होता. स्वामींनी विहिरीच्या कठड्यावर न बसता शेजारी जे आसन मांडलेले होते त्यावर बसावे असे त्याला वाटत होते. एकतर विहीर दोनशे फूट खोल होती, कठडा निमुळता होता. रामचंद्राला वाटायचे चुकून जर स्वामींचा तोल गेला तर. आश्चर्य ह्याचे होते की रामचंद्र नावाच्या या अमर्त्य भक्ताला ब्रह्मांडव्यापी स्वामी समर्थ विहिरीत पडतील की काय अशी भीती वाटत होती. स्वामींनी आपल्या भक्ताच्या मनातली खळबळ ओळखली होती. इतक्यात काय झाले तर चिमा नावाची स्वामींची परमभक्त हातात तांब्या घेऊन स्वामींपाशी आली. ती स्वामींना वाकून नमस्कार करण्यासाठी खाली वाकली तेव्हा स्वामींनी काय केले तर चिमाचा तो पितळ्याचा तांब्या विहिरीत फेकून दिला. चिमा रडू लागली आणि म्हणू लागली, स्वामी तुम्ही माझा तांब्या विहिरीत फेकून दिलात. एकुलता एक तांब्या माझ्यापाशी होता, आता मी पाणी कशी पिणार? स्वामी तिला म्हणाले, तुला तांब्या हवा असेल तर विहिरीत उडी टाक आणि तांब्या काढून घे. चिमाने पुढचा मागचा अजिबात विचार न करता धाडकन विहिरीत उडी टाकली. धपकन पडल्याचा आवाज त्या खोल विहिरीतून आला. तिने स्वामी आज्ञा पाळली होती. लोकांना काळजी वाटू लागली, म्हणून दोर लावून विहिरीत उतरायची ते तयारी करू लागली. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की चिमाला कुणी काढू नका, ती कशाने बुडेल, येईल वरती. स्वामी असे म्हणेपर्यंत चिमा आपला तांब्या घेऊन वरती आली. तांब्यातल्या पाण्याने तिने स स्वामींचे पाय धुतले. पदराने स्वामींचे चरण हलक्या हाताने पुसले. लोकांना आश्चर्याचा धक्का बसला. स्वामी कृपेने चिमा तेजाने इतकी चमकत होती की जणू स्वामींनी स्त्रीरूप धारण केलेले आहे. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.